नमस्कार, राम राम मंडळी, कसं काय मग, बरं आहे ना? तर आज तुम्ही आमच्या व्हिडिओची वाट बघत असाल, पण आज कसं आहे ना, मला कॉमेडी व्हिडिओ काही बनवायला जमला नाही, कारण इकडून बी आड आणि तिकडून बी आड. कसं झालं, आज मला जायचं होतं डॉक्टरकडे आणि आमचे मिस्टर त्यांना फर्स्ट शिफ्ट घेतली होती, कारण आता ते नवीन निघाले नाही का लाडकी योजना, हा माझी बहीण लाडकी योजना, त्यासाठी मग म्हणाले की आपण फॉर्म ते उत्पन्नाचा दाखला, रहिवासी दाखला बनवायला जाऊया. मग ते म्हणले की सेकंड शिफ्ट आहे माझी, तर मी बदलून फर्स्ट शिफ्ट घेतो, म्हणजे आल्यावर जाता येईल आणि तुला बी दवाखान्यात जायचं होतं चार वाजता, कारण अपॉइंटमेंट होती सोनोग्राफी करायची, तर तू पण जाऊ शकते. अशा पद्धतीने आज त्यांनी फर्स्ट शिफ्ट घेतली आणि फर्स्ट शिफ्ट घेतली म्हणून सकाळी बघा हे पहाटेच्या मग मी पाच वाजता उठली होती आणि मग हे दोडकं का चिराय घेतलं. रात्री त्यांनी दोडकं आणलं होतं अर्धा किलो, आता म्हणलं कशा पाहिजे दोडकं अर्धा किलो आणलं, घरात आणली काय भाजी काय राहत नाही. तरी ते रात्री येताना अकरा वाजता दोडकं घेऊन आलं. ते आता म्हणलं सकाळ दोडक्याची भाजी करूया. आता हे आपल्या घशाखाली बी उतरत नाही, पण दिसली भाजी समोर मग ते घेऊन आलं. आणले तर म्हणलं बनवायला काय हरकत आहे, मग ते बनवायला चालू केली बघा आपली, आणि ती अशी बनवली. आणि बनवायचं काय आता कांदा बिंदा घालून रेसिपी का सांगत बसायचं आहे, कांदा लसूण आपला असतो ते फेमस शेंगदाण्याचं कोट, ते घालायचं आणि चटणी मीठ घालायचं आणि हे बनवायचं. आता त्याला रेसिपी करत बसायचं म्हणलं तर कसं व्हायचं बरं. आणि आमची सकाळ सकाळच लाईट बघा बुकू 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 बुकू. आपण राहतोय ठाणा Mumbai मध्ये, पण लाईटीचा काय भरोसा नाही. पाऊस सुरू झाला म्हणजे काव बी येते आणि काव बी जाते. काल तर तुम्हाला काय सांगू, लगेच चार वाजता लाईट गेली तर आजच्या दहा वाजता आली. आणि जणू का गावालाच राहतोय अशी आठवण यायला लागली. आता म्हणलं जाऊ द्या, गार बी वाटत होतं, गरमीचे दिवस गेलं तर म्हणून म्हटलं काय वाटत नाही. आणि ही माझी आयडिया बघा लय लोकं करत असतील, तेलाची पिशवी फाडायची ना आतनं सगळं तेल त्या चपातीच्या पिठाला लावून घ्यायचं बघा. आणि थोडंसं तेल घेतलं ना मर्दाय म्हणलं तेवढंच आपलं तेल वाचलं आहे की नाही. आता कोण म्हणतो बाया तुम्ही लय कंजूस, आता हाय बाबा कंजूस, आता का करायचं. हा अशा पद्धतीने घेतलं पाट पाट पाटाने. आमचं साहेब उठायचं होतं, त्यांनी बी उठणं झालं तर लवकर, कारण फर्स्ट शिफ्ट आता लय दिवसांनी घेतली म्हणल्यावर, कारण नाईट शिफ्ट होऊन गेली, सेकंड चालू झाली. फर्स्ट शिफ्ट म्हणलं का लय डोक्याला ताप, सकाळ उठायचं कोणी लवकर सहा वाजता, सवय मोडते हो. ज्याची डेलीचं रुटीन आहे त्याला काय फरक पडत नाही. आणि सकाळ पटापटापटा म्हणलं पहिलं चार चपात्या करून घ्यावं त्यांच्या डब्याच्या, आणि मग त्यांना उठवावं. आणि अशा पटापटा चपात्या करून घेतल्या ना हळूच इकडं तिकडं बघून, पण ते उठलं नव्हतं, घेतलं पटपट पटपट पट करून. बाकी तुमचं कसं काय? आज लय आतुरतेने व्हिडिओची वाट बघत असाल, पण काय करणार, बनवलंच नाही काल, कारण काल काही वेळच मिळाला नाही बघा. मुलीची शाळा आणि सकाळी जरा त्रास होत होता म्हणून डॉक्टराकडे जायचं होतं, तर म्हणलं राहू दे आता बघूया परत. आणि मग डोक्यात आलं की आज ब्लॉग बनवावं, आणि ब्लॉग बनवायला घेतला ते ह्या लाईटीनं घोळ घातला. आता म्हणलं जाऊ दे, आता जसा होईल तसा बनवायचा करायचा. तर बघा चपाती फुगली बया, दिसती वाटतं कशी तरी, हां फुगली फुगली चपाती माझी.
आणि मंडळी, तुम्हाला एक प्रश्न विचारायचा होता. तर लई लोकं आम्हाला सांगत होती, तुम्ही जे व्हिडिओ करता ते हिंदीमध्ये बनवा. अरे बाबा, हिंदीमध्ये का? आपण Marathi माणसं आहोत, तर मराठीमध्ये कम्फर्टेबल नाही का? आता हिंदीमध्ये बनवा म्हणे, तुम्हाला लय क्राऊड भेटेल. आपली Marathi माणसं कसं आहे ना, आपला पाय खिचते ती. आता माझा मिस्टर म्हणाला खेचला ते खेचू दे, आपण आपल्याच भाषेत बनवायचं. आणि ही बघा कसं उशिरा उठल्यावर कसं त्यांचं नाटकं चालली, त्या पटापटा तयार करायची. आणि स्वतः उठल्यावर काय म्हणणार, ऐ तू आज मला लवकर उठवलेलं ना. आपण उठवलं तरी ते उठणार नाही. आणि हे लय कान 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 त्यांची घाई सुरू झाली. आणि घातलं बाबा कसे कसे कपडे आणि डबा भरला म्या. डबा भरला तर त्यांची घाई लवकर आणि लवकर आणि लवकर का इथंच उशीर झालं होतं. सातची ड्युटी, आमचं घड्याळ तसं पंधरा मिनटं पुढं आहे हो, पण कसं सातची ड्युटी साडेसहा वाजल्या तरी आपलं सहा सव्वा सहाला निघालेलं बरं असतं. आणि ही निघाला बाबा आणि ते बरं झालं. घराच्या बाहेर एकदा माणूस गेलं ना की लय बरं वाटतं बघा. असं कुणाकुणाला बरं वाटतं बाई, नक्की कमेंटमध्ये मला सांगा. कारण घराच्या बाहेर माणूस गेला का जरा घर मोकळं मोकळं वाटतं हो. असं वाटतं घरात ना लई शांतता झाली. आणि परत मी आली बघा ना, उरलेल्या माझ्या चार चपात्या करायला घेतल्या ना, तर काय त्यांच्या तेवढ्या चार चपात्या पटापटा करून दिल्या. नाही तर मागं नुसती किटकिट लागलेलं असतं, लवकर कर लवकर कर लवकर कर, झालं बाबा. आणि मी पटपटपट अशा दोन चपात्या केल्या. आणि मी कुठं होती हो, त्या Marathi व्हिडिओवर. का लोकांना काय प्रॉब्लेम आहे का? Marathi मराठीमध्ये चालत नाही का बनवलेलं? आपण उगं दुसऱ्याच्या भा आता ती भाषा आपलीच आहे म्हणा, आपण राहतो कुठं, भारतात राहतो. भारतात म्हणल्यावर लय प्रकारच्या भाषा आल्या, मग हरकत नाही. पण आपण आपण जिथं कम्फर्टेबल आहे तिथं बनवलेलं बरं नाही का? आणि ते बी बरोबर आहे म्हणा, Marathi माणूस Marathi माणसाला साथ देत नाही, पण ठीक आहे ना, जेव्हा देईल तेव्हा देईल, तोपर्यंत बघूया. आणि इथं बघा मी असा गोळा लाटला आणि त्याच्यावर तेल टाकला. तुम्ही म्हणसाल कशा पायी तेल चटणी टाकली, तर अशी चपाती लय भारी वाटते बघा. ह्याच्यावर मी तेल चटणी टाकून घेतलं, त्याचा सुळी बनवली आणि असं गोल गोल करून परत त्याला राऊंड राऊंड करणार आणि मस्तपैकी ती चपाती लाटून घेणार आणि मस्त खरपूस लागते. आपण जी चटणीवर नाही घेतो त्यापेक्षा मी त्या पिठातच चटणी टाकली आणि ही अशी खरपूस चहा संग खायला तर लय भारी वाटते. अशी एक चपाती पटकन बनवून घेतली आणि एका बगलेला चहा टाकला सकाळचा. आता तुम्ही म्हणसाल नवऱ्याला नाही चहा बनवून दिला, आता त्यांना नाही बनवून दिला कारण वेळ नव्हता हो सकाळी. आता म्हणलं तिकडं काही त्यांना मिळतो म्हणल्यावर ठीक आहे ना, कशाला आपला बी एक कप वाचला. आता माणसाला की बाई लय आगाव, तसं नसतं हो, वेळ नव्हता हो म्हणून नाही. आता ही माझ्या बाजूला मी चहा असा बनवला मस्तपैकी, चपाती माझी गरम झाली चटणीची आणि ती घ्यायची आणि ती खायला बसायचं बाजूला. सकाळी तेवढं खाल्लं की मग चार तास काय बघाय नको. आणि हो, असं सकाळी बनवून खाल्ल्यावर नंतर कसं आम्ही व्हिडिओ बनवायला रोज घ्यायचो. आज जरा चुकल्या चुकल्यासारखं वाटलं की आज जरा व्हिडिओ नाही बनवला, पण आता फशी होती म्हणल्यावर, कारण काल बनवलाच नव्हता, टाकायला बी काहीच नव्हतं. आता तुम्ही वाट बघत बसणार म्हणलं आपली मंडळी, आता रोजची सवय लागलेली आहे. म्हटलं ठीक आहे मग आपण आज ब्लॉगच करू. आणि अशा पद्धतीनं बघा मस्तपैकी तिखट चपाती, भाजी खाऊ वाटत नाही सकाळची, मग आपली चपाती अशी मस्तपैकी चहा आणि हे ताव मारला तर आमची चमाबाया उठली. चमाबाया उठल्यावर मग आपलं घेतलं सगळं आवरायला.
पटापट पटापट सगळं आवरलं आणि पोरं म्हणलं की लय पसारा, दोनच आहे ती तरी चांगली आहे ती, पण किती जरी उचलला ना तरी पसारा काय कमी नाही. मग सकाळचं तिला झोपतनं तसंच उठवलं आणि आपलं सगळं कांबूरनं घेतली उचलायला आणि म्हणलं पटपटपट काम उरकावं, कारण तिला बी नंतर शाळा आहे, शाळा सोडायचं आहे, परत त्यांचा अभ्यास घ्यायचा आहे, सुट्टी नाही. आता कोण म्हणतं बाई काय हाऊस वाईफचं यांचं जीवन लय भारी, कसलं भारी, घरातलं काम उरका आणि रुटीन म्हणा काय सहा ते नऊचं. आता मी बी तीच केलं आज व्लॉग, म्हणे पाच ते नऊचं रुटीन आणि सहा ते नऊचं रुटीन. रुटीन रुटीनमध्ये बसतं का? कुठलीच गोष्ट रुटीनमध्ये होत नाही. आता हे सगळ्या घरातलं काम झालं का मुलांचा अभ्यास, त्यांचं चहा पाणी नाश्ता, त्यांच्या मागं लागा, अभ्यास करा रा, अभ्यास करा र, अभ्यास करा र, ती बॅग भरा गं, बॅग भरा गं, आणि ते सगळं हे घ्या. आणि जाय जाओ क्षणीपर्यंत ते कॉम्पोज घेतलीस का आणि ते कलर्स घेतलीस का, तर इंग्लिश मिडियम शाळा म्हटल्यावर हे घेतलं का आणि ते घेतलं का शेवटपर्यंत. तरी आमच्या हे दोन्ही काय ऐकत नाही, त्या नुसत्या मस्ती करते, त्या एवढ्या मस्ती करते त्यांना कधी कधी सगळं घरीच राहतं. मग मागणं आपण जायचं, कधी टिफिन द्यायला जायचं, कधी कंपास द्यायला जायचं, लय वैताग. आणि आणखी एक मुद्दा आजकाल गाजला होता की म्हण मुलांना आजकाल इंग्लिश मिडियमला टाकायचं नाही का, तर मुलांना इंग्लिश वाचायला येतं पण Marathi वाचायला येत नाही, पोरं गंड होती ती, Marathi अजिबातच वाचायला येत नाही. पण आम्ही आपलं इंग्लिश मिडियमलाच टाकलं तर काय आता आजकाल ते स्कोप आहे म्हणा, आता आपण करतो इकडून तिकडून हँडल म्हणल्यावर ठीक आहे. मग इंग्लिश मिडियमलाच टाकलं पण बऱ्यापैकी बोलते, पण सगळी म्हणते ती Marathi बोलायला येत नाही, Marathi बोलायला येत नाही. ते बी बरोबर आहे, पण आपण शिकवायचं की आपण शिकवलं तर सगळं होतं की. आणि आपल्या वेळच्या शाळा काय भारी होत्या, आपल्याला कोण शिकवायला होतं का? कोण नव्हतं. तर मा मला तर आठवत नाही की मला कोणी अ अ बोलायला आणि ब बोलायला कोणी शिकवलं. आपण आमच्यापर्यंत शिकवत होतो. पण आजकालच्या शाळा पण अशा आहेत की तिकडे शाळेत मी बी ऑब्झर्वेशन केलं की जोड शब्द हा प्रकार काही शिकवला गेलेलाच नाही. पण आता आपणच शिकवायचा. इंग्लिश मिडियम शाळेला भरघोस फी, भरघोस डोनेशन, पण शिकवणं मात्र चाळीस टक्के. घरनं करून या, आई वडिलांनी करायचं. जणू काय आता आपणच शाळेत आहे आणि पोरं नाहीत. आता तुम्ही म्हणसाल हे मध्ये मध्ये बुक बुक का होतंय, काळं काळं का दिसतंय? तुम्हाला म्हणलं नाही का हो लाईटीचा प्रॉब्लेम. लाईट ही डिम झाली होती, येत होती जात होती, येत होती जात होती. आता बल्ब चालूच ठेवला का तर घरातली कामं उरकायची आहे, ते बंद करून चालत नव्हता. म्हटलं बोर गेला तर गेला बल्ब, मग चालूच ठेवलं आणि घरातली म्हटलं पाणी कामं सगळे पटापटा उरकून घ्यावीत म्हणून काय ते बंद केलं नाही. पण पंखा तेवढा बंद ठेवला, कारण भीती वाटते पंखा आणि टी व्हीची. आणि काय आता आम्ही राहतोय आपल्या शिंदे साहेबांच्या घराच्या एक किलोमीटर बाजूलाच, पण तरी बी लाईटीचा प्रॉब्लेम आहे म्हणजे आहेच इथं. तर आता काय करू शकत नाही, आत्तापासून थोडीच आहे ते, पहिल्यापासूनच आहे. M I D C area असल्यामुळं काय इथं लाईटीचं वांदं होतंच. काल तर लाईटच नाही ना आज बाबा, लाईटीनं सकाळपासूनच घोळं घातला. आत्ता ही पावसाळा दोन महिने जाऊस तर तर काय खरं नाही. आणि ही पावसात तर लय चिकचिक, बायनं इकडून तिकडून झाडू मारायचं म्हणलं का पहिलं पाणी कुठं पडलंय ते बघायला लागतं बाबा.
नाही तर त्याच्यातनं झाडू कोणी मारवा, ते घाण निघते बे तेव्हा. सगळं इकडून तिकडून साफ करून घ्यायचं आणि झाडू मारायचं. आता आपल्या सगळ्या लेडीज ह्या सगळ्या आता मागं लागल्या असतील उत्पन्नाचा दाखला बनवायचा आणि रहिवाशी दाखला बनवायचा. आता सेतू क- केंद्राबाहेर तर मरणाची लाईन लागली असेल तर काय आता पंधराशे रुपये मिळायचं तर बरोबर आहे, मिळायचं येतं. पण ह्याच्यामध्ये आता काय होतं माहिती आहे का, तलाठी बक्कळ पैसे घेतात, आत नाही घेत तर गपचूप, नाही तर आपलं काम बी करणार, जर नाहीच घेतलं तर आपलं काम करत नाही. तर उगाच काहीतरी उलटं सुलटं बोलतात. आणि बाहेर दलाल, दलालांची तर बाहेर आता लय रांग लागली असेल. फॉर्म भरून द्यायला पन्नास शंभर रुपये, कामं करून देतो म्हणून उत्पन्नाच्या दाखल्याला हजार रुपये आणि रहिवाशी दाखल्याला पाचशे रुपये. हे तर बाहेरच तर सायबरला पाचशे रुपये घेतात उत्पन्नाचा दाखला बनवायला. आज सगळीकडेच मारामारी चालू आहे. पण आता काय लेडीज महिला घेतील जे बनवून घेणारे आहे ते बाहेरनं, आणि ज्यांना नाही जमत ते सेतू बाहेर लाईन लावून घेतील बनवून. पण लयच लय खरं तर ह्या उत्पन्नाच्या दाखल्यापेक्षा तर रेशन कार्डावर काम केलं असतं आपल्या महिलांना लय भारी झालं असतं. कारण आता कुठं कुणी बनवलं उत्पन्नाचा दाखला, पण आता ह्या निमित्तानं का होईना आता सगळ्यांचा उत्पन्नाचा दाखला बनेल आणि पुढं कुठली योजना आली तर हे लगेच लागू होईल. त्यामुळे जय जिंदाबाद माझी लाडकी बहीण योजना. आणि तसं आता तरुण तरुणींचं ते पैसे जर लवकर चालू केलं तर मजाच मजा होईल सगळ्यांची. आता पंधराशे रुपयानं आता आपलं काय मोठं होणार आहे बघूया आपण. ठीक आहे, जे केलं ते चांगलंच केलं आहे म्हणा, तेवढं तर तेवढंच. आता तुमच्या डोक्यात चाललं असेल की ही किती कसा झाडू मारते. अहो काय झालंय नाही, एक मला झाडू ते इकडं तिकडं मारून जमत नाही. आपलं सगळं कानाकोपऱ्यातनं झाडू मारलं ना की असं जरा दिवस चांगला गेल्यागत वाटतं आणि शांत बसावं वाटतं. आदनं मधनं झाडू मारला की मग मला ते असं वाटतं की काहीतरी चुकल्या चुकल्यासारखं असं नको नको वाटतं एकदम. त्यामुळे माझा हा आपला असा सगळ्या चौफेर झाडू असतो. बघा बाबा तुम्हाला पटलं तर, नाही तर मग सांगा कमेंटमध्ये कसा मारायचा झाडू ते. बरं, बाकी तुम्हाला कशा कोणत्या प्रकारचे व्हिडिओ हवे आहेत किंवा कोणत्या प्रकारचे नको आहेत हे तुम्ही नक्की सजेशन देत जा. कारण कसं असतं, आम्हालाही काही गोष्टी समजत नाही. तुम्ही जेव्हा आम्हाला कल्पना देणार तेव्हा आम्हाला काही गोष्टी समजतात. आणि सगळ्यांना एक खूप कळकळीची विनंती आहे की कृपया करून खरंच कुणी भुशी डॅम वगैरे अशा कुठेही धबधबा अशा ठिकाणी अजिबात फिरायला जाऊ नका. आपण जी काल एक घटना बघितली की जिथे एका फॅमिलीतले दहाच्या दहा जण त्या भुशी डॅमजवळ लोणावळ्याला अडकले होते. ते क्वचित तिथे मस्तपैकी असं बसले, त्यांना काहीच वाटलं नाही. त्यांना असा अंदाजही आला नसेल की आपलं जीवन हे तात्पुरतं दहा मिनिटाचे, पंधरा मिनिटाचं या एक तासाचं आहे. त्यांना अजिबातच कल्पना नव्हती. हे कुटुंब छानपैकी एका रिलेटिव्सच्या लग्नाला गेलं काय आणि अचानक तिथे लोणावळ्याला पोहोचलं काय, जसं काय मरणाच्या दारातच ते पोहोचले होते आणि अचानक तिथे बसले काय आणि दहा मिनिटात तिथे धबधब्याचा प्रवाह वाढला काय, बिचारे सगळे वाहून गेले. जीवाचा आकांत करत होते सगळे. तिथे तिथे वाचवण्याची परिस्थितीही कोणाची नव्हती, कारण दुसराही कोणी गेला असता तर त्यालाही धोका निर्माण झाला असता, कारण पाण्याचा प्रवाह हा खूप जास्त होता. हां, तिथे ज्यांना चांगलं पोहता येतं, ज्यांनी ट्रेनिंग घेतलेली आहे खूप छान पद्धतीने, ते जर लोकं तिथे अवेलेबल असते तर त्यांनी त्यांना वाचवलं असतं. पण ते पाच जणं अक्षरशः त्यांचे मृतदेह सापडले. हे खूप वेदनादायक आहे आणि खूप त्रास होतो आहे. हे जेव्हा ही घटना आता जी यूट्यूबवर फिरते, कारण कसं जेव्हा ते पाण्यामध्ये अडकले होते तेव्हा लोकांनी त्याचा व्हिडिओसुद्धा बनवला, पण ज्याने व्हिडिओ बनवला त्याची हिंमत कशी काय झाली, कारण त्याचा हात थरथरत नव्हता का? कारण कसं आहे, आपण जेव्हा बघितलं तेव्हाच आपलं काळीज किती धडधडत होतं, कारण लहान लेकरूसुद्धा होतं, ते सुद्धा वाहून गेलं. सो खूप खूप हे बेकार गोष्ट आहे. सो कृपया करून खरंच जाऊ नका, हे दोन महिने खरंच कुठेच कुणी जाऊ नका फिरायला, आणि धबधब्याच्या ठिकाणी तर बिलकुलच जाऊ नका. सो जीवाची काळजी घ्या, आपल्या फॅमिलीची काळजी घ्या. बाकी काही नाही सांगू शकत. बाकी ज्या जायचं त्यांनी दिवाळीत जाणार आहे बाबांनो, गणपतीच्या नंतर तर काही टेन्शन नाही, नंतर जा आपल्या फॅमिलीची काळजी घेतली ना बस आहे. सो हे माझी सगळी कामं झाली बाबा, आम्ही कुठे जात नाही आहे. आणि सांगतो की जो कोणी जाईल खरंच त्यांनी सेफली जावं, एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे की कोणाला काहीही होऊ नये. कारण आपण ज्या भारतात Maharashtra त राहतोय ना तिथे सगळे एकमेकांना हेल्प करत असतात. आणि मी बोलूनच करू शकते, कारण कसं मी स्वतःच खूप घाबरी आहे, कारण मी स्वतः पाण्याच्या अशा वगैरे ठिकाणी पावसाळ्यात तर कधी जायला बघत नाही. आणि अशा पद्धतीने बघा हे माझी कामं सगळी झालेली आहे. आणि मला एक विचारायचं होतं की तुम्हा सगळ्यांना पण गरम होतं का लेडीज लोक? कारण कसं आहे, हे एवढा जून महिना सुरू झाला तरीही मे महिन्यासारखं गरम होतंय, खूप गरम होतंय. अरे नुसते भांडे कपडे जरी केले ना तरी अक्षरशः ती लेडीज पूर्ण घामाने भिजते, एवढं गरम होतं यार, काय करायचं. पण अशा पद्धतीनं ठीक आहे, कशी तरी कामं केली आणि मुलींनाही रेडी केलं, तिलाही शाळेला रेडी केलं, म्हटलं तिलाही शाळेत सोडावं आणि मीही रेडी झाले, कारण मला तो चारचा कॉल होता, तो आता बारा वाजता आलेला आहे की तुम्ही साडेबाराला हजर राहा. सो मी निघाले हॉस्पिटलला आणि आता त्यांना घरातच बसवते, हॉस्पिटलवरून जाऊन आली का मग त्यांना शाळेत सोडेन. तोपर्यंत तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला हे नक्की मला कमेंट करून सांगा. So bye and take care.